ओम श्री कृष्णाय नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, जन्माष्टमीचा पर्व जवळ आलेला आहे. जन्माष्टमीची रात्री ही अत्यंत शुभ मानली जाते. या रात्री शनी, राहू, केतू शक्तिप्रयोग उपाय केल्यास अत्यंत शुभ व शीघ्रफलदायी मानले गेलेले आहे. विशेष करून ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रस्थिती खराब आहे, विवाह बाधा, संतानबाधा असणाऱ्यांनी या दिवशी व्रत ठेवून श्रीकृष्णाचा पाळणा अवश्य हलवला पाहिजे. त्याचबरोबर विशेष उपायही या दिवशी करावेत. मित्रांनो, प्रत्येक वर्षी श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पर्व साजरा केला जातो. श्रीकृष्ण यांचा जन्म रोहिणी नक्षत्रामध्ये वृषभ राशीमध्ये निशिता काळामध्ये झाला होता. त्यामुळे या दिवशी श्रीकृष्ण यांच्या बालरूपाचे पूजनाचे विधान आहे. या दिवशी बालगोपाळाचे पूजन केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. तर मग आजच्या या श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची संपूर्ण माहिती, त्यामध्ये पूजा कशी करावी, तसेच पूजनाचा शुभमुहूर्त काय आहे, रोहिणी नक्षत्र कधी आहे, तसेच या दिवशी कोणता मंत्र जप करावा, कोणते विशेष उपाय करावे, श्रीकृष्ण यांना कोणते विशेष साहित्य आपण अवश्य अर्पण केले पाहिजे, त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी 2024 ही सोमवार 26 ऑगस्ट रोजी असणार आहे. तर ही जी श्रावण कृष्ण अष्टमी तिथी प्रारंभ होणार आहे 26 ऑगस्टच्या सकाळी 3:39 आणि समाप्त होणार आहे 27 ऑगस्टच्या सकाळी 2:23. आता आपण या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कृष्णपूजनाचा जो मुहूर्त आहे तो जाणून घेऊया. तर श्रीकृष्णाचा जन्म निशिता काळामध्ये झाला होता, त्यामुळे त्यांचे पूजनही यावेळेस आपण निशिता काळामध्येच केले जाणार आहे. तर पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो 26 ऑगस्टच्या रात्री 12:01 ते 12:45 या वेळेमध्ये आपण श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे, पूजन करायचं आहे, पाळणा गायन करायचं आहे, त्यांची आरती करायची आहे. आता आपण रोहिणी नक्षत्राचं महत्त्व श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी असतं. तर मग ते रोहिणी नक्षत्र कधी आहे? तर 26 ऑगस्टच्या दुपारी 3:55 प्रारंभ होणार आहे. 27 ऑगस्टच्या दुपारी 3:38 रोहिणी नक्षत्राचा योग असणार आहे आणि हा योग यावर्षी जुळून आलेला आहे. तर आता आपण पूजाविधीविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही विशेष वस्तू आपल्या घरी आणायच्या आहेत, ज्यामुळे मानले जाते की घरामध्ये धनधान्य वृद्धी होते, बरकत होते, सुखशांतीचे आगमन होते. तर या जन्माष्टमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आपले घरांगण स्वच्छ करायचं आहे, आपले स्नानादी नित्यकर्म निवृत्त होऊन या जन्माष्टमीच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. दिवसभर आपण श्रीकृष्ण नामाचा जप करायचा आहे.
आणि दिवसभर श्रीकृष्णाचं नामजप केल्यानंतर आपण रात्रीही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पर्वामध्ये निशिता काळामध्ये पूजन करायचं आहे. त्यामुळे रात्री पुन्हा आपण स्नान करायचं आहे आणि आपल्या पूजास्थळी बालगोपाल यांची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यांना शंखामध्ये पंचामृत भरून बालगोपाल श्रीकृष्ण यांना त्यांनी पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यांना यज्ञोपवीत अर्पण करायचं आहे. त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहेत. त्यांना फूल, फळ तसेच तुळशीपत्र आपण अर्पण करायचं आहे. त्यांचं पंचोपचारांनी पूजन करायचं आहे आणि पूजन झाल्यानंतर त्यांना पाळण्यामध्ये विराजित करून पाळणा पण हलवायचा आहे आणि पाळणागीत गायन करायचं आहे. पाळणागीत गायन झाल्यानंतर आपण मनोभावे श्रीकृष्ण यांची आरती करायची आहे. त्यांना लोण्याचा नैवेद्य आपण या दिवशी अवश्य दाखवायचा आहे आणि पूजन आरती झाल्यानंतर आपल्या घरकुटुंबाच्या सुखशांतीसाठी आपण प्रार्थना करायची आहे. या दिवशी श्रीकृष्ण यांना काही विशेष वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. त्यामध्ये तुळशीपत्र तर आपण अवश्य अर्पण करायचं आहे, ते देखील आपण पुढं पाहणार आहोत. तर या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचा पाठ अवश्य करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला संतानप्राप्ती हेतू मानले जाते की संतान गोपाल मंत्राचा पाठ आपण या दिवशी अवश्य केला पाहिजे. तसेच या काही विशेष वस्तू आपण अर्पण करायचं आहे. त्यामध्ये श्रीकृष्ण यांना मोरपीस हे अवश्य अर्पण करायचं आहे, कारण की ते अत्यंत त्यांना प्रिय मानले गेलेलं आहे. त्यामुळे मानले जाते की घरामध्ये सकारात्मकता येते, वास्तुदोष दूर होते, तसेच गृहक्लेश, कालसर्पदोष हे दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच दुसरी वस्तू आहे श्रीकृष्ण यांना बासरी आपण अवश्य अर्पण करायची आहे आणि ती बासरी आपण पूजन झाल्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे मानले जाते की धनवृद्धी होते. तसेच या दिवशी आपण गाय वासरूची मूर्ती आपण आपल्या घरी आणायची आहे व ती जप करून आपण स्थापित करायची आहे, ज्यामुळे मानले जाते की आर्थिक संकट व्यक्ती दूर होतो, आर्थिक संकटातून दूर होतो. तसेच आपल्या जी शत्रुबाधा आहे ती दूर होते, व्यक्ती ऋणमुक्त होतो, रोगमुक्त होतो. तसेच या दिवशी आपण दक्षिणावर्ती शंख आपण घरी आणायचं आहे, ज्यामुळे मानले जाते की घरामध्ये लक्ष्मीचा स्थिर वास राहतो आणि हा जो दक्षिणावर्ती शंख आहे तो सिद्ध केला पाहिजे. तो 1.25 लाख लक्ष्मी मंत्राने आपण तो सिद्ध करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. ज्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी 5 गोमती चक्र आणायचं आहे ते पूजास्थळी ठेवून त्याचं देखील पूजन करायचं आहे. लक्ष्मी मंत्राने ते आपण सिद्ध करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या विशेष वस्तू आपल्या घरी आणायच्या आहेत. श्रीकृष्ण जन्मोत्सव अगदी हर्षोल्लासाने आपण साजरा करायचा आहे, मनोभावे साजरा करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजची माहिती आपल्याला आवडली असेल, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.